राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने कर्मयोगिनी राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती उत्साहात साजरी केली आहे. चार हुतात्मा पुतळा परिसरातल्या अहिल्याबाई होळकरांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय.
इतिहासाच्या कालपटावर स्त्री व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवणाऱ्या पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर यांना 300व्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी वंदन करतो. राजमाता अहिल्याबाई एक चाणाक्ष आणि सुधारणावादी राजकर्त्या होत्या. पूर्वीच्या कायद्यांमध्ये त्यांनी परिस्थितीनुसार काही सुधारणा केल्या. अहिल्याबाई होळकर यांचे समाजातील योगदान आणि त्यांचे पुरोगामी शासन आजही लोकांना प्रेरणा देत आहे, असे खरटमल आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले. यावेळी माजी अध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर नलिनीताई चंदेले, महिला अध्यक्ष सुनीता रोटे, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, महिला प्रदेश चिटणीस मनीषा माने, लता ढेरे, सिया मुलानी, गौरा कोरे, युवती कार्याध्यक्ष सुप्रिया लोमटे, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष सुनीता दळवी, सुनीता वरगंटी, प्रदेश चिटणीस सामाजिक न्याय विभाग प्रवीण वाडे, शहर उपाध्यक्ष व्ही. डी. गायकवाड, प्रमोद भवाळ, बळीराम एडके, नरेश येमूल, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष संजय जाबा, शहर सरचिटणीस सुरेश कुंभार, रामप्रसाद शागालोलू, ज्ञानेश्वर सोनवणे, सूर्यकांत शिवशरण, संदीप साळुंखे, विश्वभूषण कांबळे, सांस्कृतिक विभाग शहराध्यक्ष राकेश सोनी, कामगार सेल अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, सामाजिक न्याय विभाग शहराध्यक्ष अजित पात्रे, ओबीसी सेल शहराध्यक्ष बिरप्पा बंडगर, सोपान खांडेकर, अजमेर शेख, मारुती जंगम, सोशल मीडिया अध्यक्ष शक्ती कटकधोंड, अल्पसंख्याक प्रसिद्धी प्रमुख लाडजी नदाफ, राम पवार, अब्दुल शेख, विनायक बनसोडे, मल्लीनाथ कोळी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मान्य अहिल्याताईंचा आज त्यांचा 300वा वाढदिवस आहे. जयंती साजरी करतो आपण. देशात मोठ्या प्रमाणात ही जयंती साजरी होत असताना मला एक मात्र सांगायचं आहे की मध्य प्रदेशचे इंदोरचं एअरपोर्ट आहे, त्याला किती दिवसापूर्वी नाव दिलं होतं अहिल्याबाईंचं, हे आश्चर्य वाटतं. आणि आपल्या सोलापुरात नुसतं नाव द्यायला फार वेळ लागला, ही खंत आहे. मात्र यापुढे अहिल्यादेवींचा नावाचा जयजयकार सारखा व्हावा आणि ह्या जयंतीवर त्यांना हार्दिक शुभेच्छा.